मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरास विजयनगर येथे मोठा प्रतिसाद मिळाला. संजीवनी हनुमान सेवाभावी संस्थेच्या वतीनं या शिबिराचे आयोजन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील म्हणाले, संस्थेच्या वतीनं नेहमीच गरजू वि रुग्णांसाठी विविध आरोग्य तपासण्या करून उपचार केले जातात. आज Rotary Club of Mid Town Sangli, doctor Anil Kulkarni नेत्र रुग्णालय मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेल्या नेत्र तपासणी शिबिरास परिसरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिरात एकशे सत्तर जणांची तपासणी करण्यात आली आणि त्यापैकी एकेचाळीस जणांना मोतीबिंदू रुग्णांचे निदान झाले. मोतीबिंदू रुग्णांचे ऑपरेशन मोफत करण्यात येणार आहे आणि संस्थेचे सचिव प्रकाश पाटील यांनी माहिती दिली आहे. यावेळी शिबिरास हॉस्पिटलतर्फे डॉक्टर पटवर्धन सर, त्यांची टीम तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय संजय पाटील, उपाध्यक्ष माननीय गजानन कोळेकर, सचिव माननीय प्रकाश पाटील, शिवाजी कणेगावकर, जालिंदर फारणे, संभाजी जाधव, विनायकराव शिंदे, अशोक तिल्याळकर, दिलीप बाबर, भरत माने, अमर पाटील, सुरेश शितोळे, राजाराम निलवे, भगवान कांबळे, महेश सर, दीपक धुमाळ, कमलाकर बन्ने इत्यादी उपस्थित होते.
विनायकनगर सांगली व रोटरी क्लब ऑफ मिडटाऊन यांच्या वतीने आणि खास करून माननीय सुतार साहेब व पवार साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आज या ठिकाणी नेत्र चिकित्सा शिबिर व मोतीबिंदू तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आणि त्या शिबिरास अतिशय चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. त्यामध्ये खास करून या मंदिराचे सेक्रेटरी माननीय प्रकाश पाटील साहेब, तसेच विश्वस्त म्हणून कनेगावकर साहेब व या संजीवनी हनुमान मंदिराचे अध्यक्ष माननीय संजय पाटील साहेब, तसेच विश्वस्त पाटणे साहेब, बाबर साहेब यांनी विशेष प्रयत्न करून सर्व नागरिकांमध्ये जनजागृती करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना गोळा करून या ठिकाणी तपासणीसाठी इथं उपलब्ध केलेलं आहे. आणि त्यातून मोतीबिंदूचे किती रुग्ण निघतात ते बघून त्यांचं मोफत शस्त्रक्रिया या ठिकाणी हो होणार आहे. तरी त्यानिमित्त पुनश्च एक वार रोटरी क्लबचे पवार साहेब व सुतार साहेब यांचा विशेष आभार मानून मी थांबतो.